ग्रामपंचायत नारायणगाव व लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या संयुक्त विद्यमाने नारायणगाव येथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त मीना नदीच्या तीरावर गंगा आरती संपन्न झाली आहे. नारायणगाव व वारुळवाडीतल्या महिला मोठ्या संख्येने या आरतीसाठी उपस्थित होत्या. यावेळी सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, मीना गायकवाड, अंजली खैरे, लायन्स क्लबचे अध्यक्ष मंडलिक यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. सुनील मेहेर व त्यांच्या सहकाऱ्यांनी भावगीतांचा कार्यक्रम सादर केला. शरद दरेकर यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे व अजित वाजगे यांनी सूत्रसंचलन केले. नेहा योगेश पाटे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे नियोजन संतोष वाजगे, दीपक वारुळे, अजय चोरडिया, अनिल तात्या दिवटे, संजय गुंजाळ, संपत शिंदे, नंदकुमार अडसरे, ग्रामपंचायत सदस्य आरिफभाई आतार, गणेश पाटे, संतोष दांगट, भावना बेलेकर, लायन्स क्लबचे सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी केले होते. आपण पाहत आहात याच गंगा आरतीची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.